नमस्कार. लाईव्ह मराठी प्रस्तुत रंग आयुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. काही वेळा काही गोष्टी, काही व्यक्ती अकारण बदनाम होतात. कारण नसताना त्यांच्याबद्दल गैरसमज बाळगले जातात, पसरले जातात. अशाच एका वेगळ्या स्थानाकडे आज आपण जाऊ, ज्या स्थानाचं थोडंसं भय ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून घातलं जातं. आज आपण पत्रिकेतल्या आठव्या स्थानाकडे जाऊ. काय पाहिलं जातं पत्रिकेतल्या आठव्या स्थानावरनं? पत्रिकेतल्या आठव्या स्थानावरनं एखाद्या व्यक्तीच्या जीवनमानाचा अभ्यास करता येतो, त्याच्या आयुष्याचा अभ्यास करता येतो, त्याला सामोरं जावं लागणाऱ्या विविध आजारांचा, दीर्घकाळच्या आजारांचा, त्याला सामोरं जावं लागणाऱ्या अपघातांचा, शस्त्रक्रियांचा, दीर्घकाळ चालणाऱ्या शस्त्रक्रियांचा अभ्यास पत्रिकेतल्या आठव्या स्थानावरून केला जातो. या स्थानाला मृत्यूस्थान असं म्हणतात. पण एक लक्षात घ्यायचं, कुठं ना कुठं तरी ती सुरुवाती आहे असं म्हटलं जातं. अंत सुद्धा कुठेतरी एक नवीन सुरुवात होतो. मृत्यूच पाहिला जातो का? असं नाही. एखादी गोष्ट तीनशे साठ डिग्री न बदलून नव्याने एखादी गोष्ट सुरू होणं, काही घटना घडणं, जीवनामध्ये अत्यंत आमूलाग्र घडणाऱ्या घटना जे तुमचं जीवन पूर्ण बदलून टाकतात, पत्रिकेतल्या आठव्या स्थानावर याचा अभ्यास करता येतो. गूढविद्या पाहता येते. या स्थानामधनं जीवनाकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन व्यवसायाच्या दृष्टीनं कसा असू शकतो, उद्योगाच्या दृष्टीनं कसा असू शकतो हे पण बघितलं जातं. आणि या स्थानावरनं तुमच्याकडे येणारा पैसाही बघितला जातो. मी आधी सांगितलं होतं की पत्रिकेतल्या दोन स्थानावरनं तुमच्याकडे येणारा पैसा बघितला जातो. दोन, दुसरं स्थान धनस्थान, जे पैसे तुमचे आहेत, जे तुम्हाला मिळत आहेत, ते तुमचे हक्काचे आहेत, ते पत्रिकेतल्या दुसऱ्या स्थानावर पाहतात. महत्वाचं स्थान आहे गूढशास्त्रासाठी पत्रिकेतलं आठवं स्थान अतिशय महत्वाचं. या स्थानावरनं तुमचा गूढविद्येचा अभ्यास, व्यासंग, त्याची खोली तपासता येते. काही विशिष्ट ग्रहस्थिती पत्रिकेमध्ये असेल, तिथं काही ग्रहस्थिती असेल तर तो व्यक्ती अत्यंत चांगला सल्लागार होऊ शकतो. अत्यंत कठीण प्रसंगातनं त्या एखाद्या व्यक्तीला बाहेर काढण्याची ताकद पत्रिकेतल्या आठव्या स्थानामधल्या ग्रहस्थितीमुळे एखाद्या व्यक्तीला बहाल केलेली असते. ती शक्ती, ती बौद्धिक ताकद लक्षात घ्यायचं की पत्रिकेतल्या आठव्या स्थानावरनं बौद्धिक ताकद बघितली जाते. कधीही न डगमगता, घाबरता एखाद्या मोठ्या भयानक प्रसंगाला, भयावह प्रसंगाला सामोरं जाण्याची सशक्त मानसिकता पत्रिकेतल्या आठव्या स्थानावर बघितली जाते. या स्थानावरनं ज्योतिषशास्त्राचा अत्यंत सखोल अभ्यास केला जातो. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की एखाद्या व्यक्तीचा सल्लागार म्हणून तुम्ही जर निवड करणार असाल तर त्याचं पत्रिकेतलं आठवं स्थान लक्षात घ्या. तिथं ग्रहस्थिती उत्तम असेल, त्याला ग्र आठव्या स्थानाला पूरक असेल तो तो व्यक्ती अतिशय चांगला मार्गदर्शक आणि सल्लागार होऊ शकतो. गुढविद्येची ताकद आहे ती हीच. ज्या गोष्टी अस्तित्वात नाहीत त्या अस्तित्वात नसणाऱ्या गोष्टींचाही अभ्यास पत्रिकेतल्या आठव्या स्थानावर केला जातो. महत्वाचं स्थान याच्यासाठी आहे की तुमची मानसिक सशक्तता तिथं मी बघितली आहे. तिथं पत्रिकेतल्या ग्रहस्थितीचा अभ्यास करून मी असंही पाहिलंय की कमालीचा मानसिक कमजोरपणा, असमतोलपणा मी पाहिलेला आहे पत्रिकेतल्या त्या विशिष्ट ग्रहस्थितीमुळे. दीर्घकाळ चालणाऱ्या शस्त्रक्रिया, होणारे मोठे अपघात ही पत्रिकेतल्या आठव्या स्थानानं पाहिलं जातं. जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन तुमचा गूढविद्येच्या माध्यमातून तपासायचा झाला तर ते पत्रिकेतलं आठवं स्थान तपासावं हा सल्ला जरूर मी देईन. या स्थानाचा विचार मी पुढं खूप छान पद्धतीनं तुम्हाला समजावून सांगणार आहे. तिथं असलेली रास, तिथं असलेलं नक्षत्र, तिथं असलेली ग्रहस्थिती तुमच्या जीवनावर कसा परिणाम टाकू शकते. एखाद्या व्यक्तीचं आमूलाग्र बदलणारं जीवन जे त्याला अगदी अपेक्षित नव्हतं, जे खूप बदललं, इतकं बदललं की त्याचं जीवन कुठंतरी नवीन सुरुवात झालं, पत्रिकेतलं आठवं स्थान. कारण कुठंतरी थांबतं, तिथनंच कुठेतरी नवीन सुरू होतं. अंत ही सुद्धा एक सुरुवात असते. आठवं स्थान त्यासाठीच महत्वाचं आहे. तुर्तास इतकं. धन्यवाद.